नमस्कार मित्रांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांचा अभंग क्रमांक 41 समजून घेणार आहोत. हा अभंग आपल्याला वाईट माणसाच्या स्वभावाबद्दल आणि चुकीच्या संगतीबद्दल अत्यंत कडवा पण आवश्यक संदेश देतो. तर अभंग असा आहे की, दुर्जनासे करीस आहे तोही वाहे दंड हे, शिंदेळीचा कुंठनी वाटा संग खोटा खोट्याचा, एर एरा कांचनी भेटे आगी उठे तेथुनी, तुका म्हणे कापू नाके पुढे आणके शिकविते. तर संत तुकाराम महाराज म्हणतात की दुर्जनाशी करीस आहे तोही वाडे दंड आहे. मित्रांनो, संत तुकाराम महाराज म्हणतात, दुष्ट, स्वार्थी, फसवे, कपटी, नीच स्वभावाच्या माणसाला आपण कितीही मदत केली, साथ दिली, त्याचं भलं करण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी दंड, त्रास, नुकसान, अपमान हा आपल्यालाच भोगावा लागतो. आजच्या जगातही आपण वारंवार पाहतो, काही लोक कृतज्ञ असतात. उपकार केल्यानंतर ते विसरतातच नाहीत, उलट त्याच उपकारकर्त्याला वेदना देतात. दुर्जन माणसासाठी कोणी चांगलं केलं तर तो चांगुलपणाला कमकुवतपणा समजतात. तर संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात की सिंदळीचा कुंठनी वाटा संग खोटा खोट्याचा. आता सिंदळी आणि कुंटनी दोन्ही विषारी, त्याचं मिश्रण म्हणजे आणखी घातक. संत तुकाराम महाराज सांगतात की वाईट माणसाची संगत म्हणजे नक्की विनाश. खोटा आणि खोटा मिळाला की नाश होणारच. वाईट संगती माणसाला वाईटाकडे खेचतात. विचार नसतो, मन काळवंत, जीवन दिशाहीन होतं. तर पुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, येर येरा कांचनी भेटे आगी उठे तेथून. आता कांचन म्हणजे काय? कांस्य धातू. वेगळे वेगळे तुकडे एकमेकावर आपटले तर आवाज, ठिणग्या, आग हेच निर्माण होतं. तसंच ईर्ष्या, अहंकार, स्वार्थ असलेल्या लोकांना एकत्र बसवलं तर भांडण, राग, संघर्ष, तणाव हेच वाढतं.
जेथे माणसे द्वेष आणि अहंकाराने भरलेले असतात तेथे शांतता, मैत्री, प्रेम, सद्भावना टिकू शकत नाही. तर पुढे संत तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे कापू नाके पुढे अनेके शिकवते. संत तुकाराम महाराज शेवटी सांगतात, काही लोकांना शब्द, प्रेमळ समजावणी चालत नाही, ते फक्त कठोर अनुभवाने शहाणे होतात. नाक कापणे म्हणजे अपमान होणे, प्रतिष्ठा जाणे. तेव्हाच त्यांना कळते की त्यांनी काही चुकीचे केलं आहे. काही लोकांना चुकून पडूनच ज्ञान लागते. तर या अभंगातून आपल्याला मिळालेले एक संदेश आहे. एक, वाईट माणसांना मदत करणे म्हणजे स्वतःला त्रास करून घेणे. दोन, चुकीच्या संगतीने चांगला माणूसही बिघडतो. तीन, लोभ, द्वेष, अहंकार एकत्र आले की विनाश हा निश्चित होतो. चार, चांगल्या संगतीत राहिलं तर मानवता वाढते. पाच, प्रत्येकाने मित्र आणि संगतीची निवड अत्यंत सावधपणे करावी. जर तुम्हाला संत तुकाराम महाराजांचा हा जीवन बदलणारा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घंटी दाबा आणि कमेंटमध्ये लिहा, वाईट संगतीपासून सावध. जय हरी विठ्ठल, जय तुकाराम.